Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल दरात विक्री व दुरुस्ती करण्याचे एकमेव ठिकाण. एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New B J Market, Jalgaon. आज आपण उपस्थित आहोत जळगाव शहरातील रामदेववाडी या तांड्यावरती, जिथे सात तारखेला एक दुर्दैवी घटना झालेली होती. ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये चार अ, जण हे जागीच अ, मृत झाले होते. आपण अ, जाणून घेऊया त्या घटनेसंदर्भातील माहिती नागरिकांकडनं की नेमकं असं काय झालं होतं त्या अ, घटनेच्या वेळेस आणि त्या घटनेच्यामुळे या रामदेववाडी येथील नागरिकांनी जो मतदानावरती बहिष्कार टाकला होता, तर हा बहिष्काराची जी घटना आहे ही टाळता आली असती का? आपण जाणून घेऊया. अ, सात तारखेला रामदेववाडी येथे घडलेली अ, दुर्घटना, ॲक्सिडेंटमध्ये ज्या जी मुलगी एक्सपायर झाली त्या परिवाराच्या घरी आपण आता उपस्थित झालेलो आहोत. आपल्यासोबत आहे त्या मुलीचे काका, ज्यांनी ती घटना डोळ्यांनी बघितलेली आहे आणि त्यावेळेस काय घडलेलं होतं, काय झालं होतं आणि काय कारण होतं जाणून घेऊया त्यांच्याकडनं. नाव काय आपलं?
गोपीचंद मोहन चव्हाण.
नेमकी जी घटना झाली त्यावेळेस अ, तुम्ही कुठे होते?
घरी होतो त्यावेळेस घटना झाली तिथं. जसं माहिती पडलं तसं तिथं गेलो आम्ही, माझे भाऊ आणि मी.
बरं, तिथे गेल्यानंतर जी परिस्थिती होती ती नेमकी काय होती, कशी होती?
ती मुलगी, त्याच्यासोबत जे दोन मुलं आणि त्याचा जो भासा होता ते एक्सपायर होऊन तिथं पडलेले होते. आणि ती जी गाडी होती ती तीस ते पस्तीस फुटावर गेलेली होती, ज्यांनी ठोकलं त्याला ती.
अच्छा, ती ज्या गाडीने ॲक्सिडेंट झाला त्या गाडीमध्ये किती लोक होते बसलेले?
दोन लोक होते.
तर अ, त्या दोन लोकांपैकी कोणी असं काही मद्य वगैरे प्यालेलं होतं का, नशा केलेलं होतं का?
हो, नशा केलं तर गांजा घेतला आणि त्याच्या गाडीत गांजा पण होता.
म्हणजे त्यांच्या गाडीमध्ये गांजा होता, तुम्ही बघितलं?
हो हो, पी आयनं पण बघितलं, आव्हाड साहेबांनी स्वतः शूटिंग केलेली त्याची.
अच्छा, म्हणजे एम I D C J P I होते त्यांनी स्वतः शूटिंग केली की यांच्या गाडीमध्ये गांजा पण आहे आणि दारूच्या बॉटल्स पण होत्या, ते पिलेले पण होते, ज्यांच्यामुळे तो ॲक्सिडेंट घडलेला आहे.
हो,
म्हणजे नशेच्या अवस्थेत अ, गाडी चालवत असताना असे अ, सामान्य लोकांचा जीव त्या लोकांनी घेतलेला आहे. तर त्या लोकांवर मग काय कारवाई करण्यात आली, कुठला गुन्हा दाखल करण्यात आला?
तीनशे चारचा गुन्हा दाखल केलेला आहे, पण आ- आतापर्यंत त्यांना अटक केलेली नाही. त्यांचं म्हणणं आहे की ते दोघी जे आहेत आरोपी ज्यांनी ॲक्सिडेंट केलं आहे ते मुंबईला हॉस्पिटलला ॲडमिट आहे असं त्यांनी सांगितलं आहे.
मग प्रत्यक्षदर्शी जेव्हा तुम्ही बघितलं त्यांना काही असा मार लागलेला होता का? तुम्ही बघितलं की गाडी वगैरे काही हे त्यांचं नुकसान झालेलं किंवा त्यांना मार लागलेला आहे जबर, जसं त्यांना मुंबईला भरती करण्यासारखं काही होतं का?
त्यावेळेस तर काही नव्हतं एवढं, ज्यावेळेस आम्ही तिथं सिव्हिलला पोचलो तर त्यांनी सिव्हिलला पण त्यांना आणलं होतं दोघी आरोपींना. पण आमची जे लोकं होते, जे आमचा जो समाज होता तिथं उपस्थिती, तर त्यांना बघून त्यांनी ते जे पोलीस लोक होते त्यांनी तिथून दूर केलं आणि खाजगी हॉस्पिटलला नेलं. तिथून खाजगी हॉस्पिटलहून अजून त्यांना मुंबईला नेलं असं त्यांनी डिक्लेअर केलं की त्यांना मुंबईला नेलं आहे म्हणून.
बरं, नेमकं त्यांना तिथून हलवण्यात आलं.
हो,
पण मग ती ॲक्सिडेंटची घटना होती तरीसुद्धा आपल्या रामदेववाडीच्या लोकांनी, नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकला, तर हे योग्य होतं का तुमच्या मते की मतदानावर बहिष्कार टाकणे अ, किंवा ते कारण काय होतं नेमकं मतदानावर बहिष्कार टाकून तुम्हाला काय मिळवायचं काय होतं?
आम्हाला न्याय मिळवायचा होता. मतदानावर बहिष्कार टाकण्याचं एकच कारण, हे जे राजकीय लोक यांचे डोळे उघडतील. यावेळेस आज गरिबांवर जो अन्याय झाला त्यांचा ते राजकीय लोकांचे डोळे उघडतील आणि प्रशासकांचे पण डोळे उघडतील. आज जर एखादी गरीब माणसाच्या घरात हे झालं असतं, एखादी या गरीब माणसांनी जर त्यांना ठोकलं असतं तर त्यांना लगेच अटक केली असती, त्यांचं प्राण पण गेले असते तर त्यांनी अटक केली असती आणि सिव्हिलला इलाज केला असतं त्यांनी. पण यांच्याकडे पद आणि प्रतिष्ठा असल्यामुळे यांनी मुंबईला त्यांना हलवलं. ज्यावेळेस इथं पालकमंत्री आले, त्यांचे पी आय आले त्यांच्यासोबत, त्यांना आम्ही एकच बोललो की त्यांची स्थिती काय ती दाखवा तर आम्ही मतदान करू. तर त्यांनी काही दाखवलं नाही मला. आम्ही सर्व लोक बोलले, पूर्ण समाज बोलला, गावातले लोक, की आम्हाला दाखवा की त्यांची स्थिती काय आहे. त्यांनी नकार दिला की त्यांची स्थिती दाखवा, आम्ही दाखवू शकत नाही म्हणे, म्हणून बहिष्कार केला आम्ही मतदानावर. तर आम्हीच नाही केलं, ते बाजूचे जे गाव आहे आमच्या समाजचे, त्यांनी स्वतः बहिष्कार केला. आणि येणाऱ्या विधानसभा, येणारी झेडपी, पंचायत समिती, कोण याच्यावर बहिष्कार करू जोपर्यंत याला अटक होणार नाही तोपर्यंत.
म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आणि मंत्री वगैरे यांनी दबाव न आणल्यामुळे त्यांना कुठेतरी सुरक्षित असं ठेवण्यात आलं किंवा त्यांना सोडून देण्यात आलं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, ज्यावेळेस गिरीश महाजन जर हे ग्रामीण विकास मंत्री आहात, त्यांचं ग मतदारसंघामध्ये घटना झालेली आहे. आमची तर गाव मुलगी होती ती इथं, पण त्यांचा मतदारसंघ होतं तिथं मालखेडा तांडा आणि डोळी तांडा, इथं त्यांची ती घटना झालेली आहे. लोंढरी तांडा त्यांचा मतदारसंघ आहे. गिरीश भाऊ भाऊंना एकच म्हणणं आहे की गिरीश भाऊ तुम्ही ग्रामीण विकास मंत्री आहात, तुम्हाला थोडीशी वाटायला पाहिजे की तुमच्या मतदारसंघात ही घटना झालेली आहे. आज जर एखादी गरीब माणसांनी मारलं असतं तर तुम्ही लगेच अटक करायला लावलं असती, दबाव आणायला लावलं असतं. पण आजपर्यंत आज तेरावा दिवस उघडला गिरीश भाऊ, थोडं वाटू द्या. आज मी गिरीश भाऊंची स्टेटमेंट बघितली तर गिरीश भाऊ सांगतायत की नाही असं काही झालं, मी सुद्धा तीन तास स्वतः होतो सिव्हिलला, गिरीश भाऊ फक्त दहा मिनिटं होते तिथं सिव्हिलला आणि स्वतः निघाले लगेच दहा मिनिटानंतर. तर गिरीश भाऊंना एकच विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेला पूर्ण बंजारा समाजाच्या मतदानावर तुम्ही निवडून येतात, तर एकच विनंती, लवकरात लवकर त्यांना अटक करायला लावा, नाही तर मग पुढची विधानसभाला तुमचं एकही मतदान होणार नाहीत. तिथं काय पूर्ण महाराष्ट्रात ग्रा बंजारा समाज मतदान करणार नाहीत.
बरं, M I D C police संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की त्यांनी कारवाई, त्वरित कारवाई केली का आणि कशा प्रकारची कारवाई तुम्हाला म्हणजे बघण्यात आली की तत्परतेने त्यांनी कारवाई केली का, का हलगर्जीपणा त्याच्यात दिसून आला?
नाही, तत्परतेनं केली त्यांनी, पण ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी एफ आय आर आम्ही स्वतः नोंदवले नाहीत, कारण की थोडं टाळाटाळ होत होतं आणि ते आरोपी पण दिसले नाही आम्हाला. तर ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही एफ आय आर नोंद केली, तीनशे चारचा गुन्हा दाखल त्यांच्यावर केलेला आहे, दहा वर्षाची सजा आहे असं पण सांगतायत. पण हे जे राजकीय लोक आहेत, एकच डाऊट आहे की प्रशासक जो चालतो हे राजकीय लोकांचा याच्यावर चालतो. माझं तरी मत आहे की हे जे दबाव आणताय त्यांच्यावर हेच कारण आहे. आता मा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का जे पोलीस डिपार्टमेंट आहे किंवा पोलीस खातं आहे ते राजकीय बळाच्या दबावाखाली येऊन ते कारवाई करत नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हो हो.
मग आता पुढची तुमची मागणी काय असणार आहे आणि तुम्हाला शासनाकडनं काय हवं आहे?
आम्हाला एकच मागणी की त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांना जे सजा होणार ती सजा व्हावी. तर पुढचं पाऊल आहेच आंदोलन करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत पूर्ण समाजांचा. उद्या पण मिटिंग आहे, जेवढे बंजारा समाजांचे प- पक्षाचे जे लोक आहेत ते उद्या येणार आहे इथं. तर आम्ही ठरवू, जर अटक नाही झाली तर रस्ता रोको आंदोलन पण करू.
बर, तर हे होते रामदेववाडी येथील मृतकाचे नातेवाईक, ज्यांनी आपली तळमळ व्यक्त केलेली आहे आणि प्रशासनाचा आणि पोलीस खात्याचा जो हा व्यवहार आहे तो गरिबांसाठी वेगळा आणि श्रीमंतांसाठी वेगळा असं दिसून येत आहे. जर योग्य वेळेवर योग्य कारवाई झाली असती तर मतदानावर बहिष्कार करण्याची वेळ आली नसती असं नागरिकांचं म्हणणं आहे. कलेक्टर साहेबांनी सुद्धा याकडे लक्ष द्यायला हवं होतं असं सुद्धा नागरिकांचं मत आहे. तर या घटनेचा किंवा या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा खरा गुन्हेगार कोण आहे हे नागरिकांच्या मतात अजून संभ्रम आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे पण त्यांना अजून अटक झालेली नाही असा आरोप यावेळी मृतकाच्या नातेवाईकांनी केलेला आहे. तसेच गिरीश महाजन यांना सुद्धा त्यांनी इशारा केलेला आहे की तुमचा मतदारसंघ असून सुद्धा तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी दौरा पण केला नाही आणि बघायला सुद्धा आले नाही, तर पुढचे जे आहे विधानसभा मतदान किंवा यावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात येईल आणि रास्ता रोको आंदोलन करण्याची तयारी सुद्धा यावेळी रामदेववाडी येथे ना नातेवाईक व नागरिकांनी दाखवलेली आहे. कॅमेरामॅन प्रकाश लिंगायसोबत मी बंटी खरात, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.